तिसऱ्या फेरी अखेर क्युम्युलेटिव्ह पडलेली मते स्वतंत्रपणे मी सांगत आहे. तिसऱ्या फेरीमध्ये उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण एकशे एक्क्याण्णव, चेतन पंडित नरोटे दोनशे एकतीस, माफ करा दोनशे तीस, देवेंद्र राजेश कोटे पाच हजार दोनशे एकावन्न, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड अठरा, खिजर कुद्दूस पिरजादे आठ, फारुख मकबूल शाब्दी चार हजार एकोणीस, मनीष मधुकर कोमटी आठ, रविकांत रेवप्पा बनसोडे चार, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक दोन, तौफिक इस्माईल शेख पैलवान एकोणतीस, दत्ता विठ्ठल थोरात दोन, देवीदास शंकर दुपारगुडे दोन, प्रदीप नीलकंठ सर्जन एक, मनीष सुभाष गायकवाड तीन, योगेश सुभाष सिदगणे झिरो, रवी सायन्ना मेत्रे नायक पाच, ॲडव्होकेट रोहित मोरे आठ, विक्रम उत्तम कसबे तीन, एम डी सैफन शेख दहा, डॉक्टर संदीप शंकरराव आडके तीन, वरीलपैकी कोणी नाही एकोणीस. ही तिसऱ्या फेरीमध्ये या ही सर्व एकूण नऊ हजार आठशे सोळा मतांची मोजणी झालेली आहे. तिसऱ्या फेरी अखेर क्युम्युलेटिव्ह एकत्रित उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण चारशे चाळीस, चेतन पंडित नरोटे दोन हजार शहाऐंशी, देवेंद्र राजेश कोटे अकरा हजार अठ्ठावीस, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड चौवेचाळीस, खिजर कुद्दूस पिरजादे छत्तीस, फारुख मकबूल शाब्दी चौदा हजार आठशे सत्तेचाळीस, मनीष मधुकर कोमटी तेहतीस, रविकांत रेवप्पा बनसोडे सात, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक सतरा, तौफिक इस्माईल शेख पैलवान एकशे अकरा, दत्ता विठ्ठल थोरात चोवीस, देवदास शंकर दुपारगुडे सात, प्रदीप नीलकंठ सर्जन पाच, मनीष सुभाष गायकवाड पंधरा, योगेश सुभाष सिदगणे पाच, रवी सायना मेत्रे नायक तीस, ॲडव्होकेट रोहित मोरे एकवीस, विक्रम उत्तम कसबे चार, एम डी सैफन शेख पंचवीस, डॉक्टर संदीप शंकरराव आडके एकवीस, वरील पैकी कोणीही नाही एकावन्न. तिसऱ्या फेरी अखेर एकत्रित क्युम्युलेटिव्ह एकूण मोजण्यात आलेली मतांची संख्या आहे अठ्ठावीस हजार आठशे सत्तावन्न. Thank you.